नमस्कार दादा, नमस्कार. शुभ दुपार. शुभ दुपार दादा. जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं? कुठे आहे दादा? जेवण सकाळी असते. आता टाकळी ढोकेश्वर येथे आहे. टाकळी ढोकेश्वर असं का? म्हणजे बरं आहे बा, मी दररोज या गावाला, दररोज त्या गावाला. मजा आहे तुमची गाडीत हिंडायची. चांगली फाळी होती तुमची फिरायची. आमच्या इकडे फाळी म्हणते, चांगली फाळी झाली आता. तुमचा आराम चाललाय वाटते. हो दादा, आराम चालू आहे सध्या. आंब्याच्या झाडावर बसलो येऊन. आंब्याच्या झाडावर बनलेला आहे मी झोपायला जागा.
कंटाळा येतो राव रोज हे गाव ते गाव बेकार चाळीस गाव अशी तरा आहे आमची. नाही, तसं नाही म्हणता येणार. कारण कसं आहे, आता ड्रायव्हर असल्यामुळे फिरावं लागतं आहे की नाही. भिकारी कसं म्हणता येईन? भिकाऱ्याला चाळीस गाव असं कसं काय म्हणता येईन? ड्रायव्हर म्हणजे ते काय सोपं आहे का? ते पण जमलं पाहिजे ना. ड्रायव्हर म्हणजे काय सोपं आहे का? आमचे दादा आले, जितेंद्र दादा नमस्कार. एक नंबर लाईक, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. जेवण झालं का दादा? आम्ही जोडपी करण्यासाठी काय जुगाड केला आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे चॅनल. असं का? जोडपी करण्यासाठी म्हणजे तांदूळ जोडण्यासाठी का? असं का? बरोबर बरोबर. तांदूळ जोडण्यासाठी बनवला का? परवा दिवशी तर कुटीत होते तांदूळ, आपटीत होते धरू धरू. आता मशीन केलं म्हणजे कटाळा आला काय तुम्हाला जोडायचं? त्यामुळं मशीन बनवून टाकलं तुम्ही जुगाड. अ भूताचे चित्र कशाला पाठवता हो, मला भीती वाटते भूताची. भूताचे चित्र पाठवू नका हो, भीती वाटते मला. भूताची लई भीती वाटते हो.
बोला बोला. भूत नका पाठवू, भूत पाठवू नका. भूत नका पाठवू. मी झोपन बर का मग तुम्ही भूताचे चित्र पाठील्यावर. आता जगत नाही गाड्या मी, लय भूत पाठीले तुम्ही. आता मी जगत नाही, लय भूत पाठीले तुम्ही आता. ते मला घाबरते दादा. ते मला भूताची भीती वाटते म्हणून नुसते भूताचे फोटो पाठवतात. जेवण झालं झालं जेवण झालं. आमचे जोडीदार आहेत संदीप दादा ते. म्हणजे चेष्टा मस्करी चालत असती. त्याच्यामुळे ते भूताचा फोटो टाकी मला भूताची काही स्टिकर. नाही हो, मी कशाला विसरन, तुम्हीच विसरले हो. तुम्हीच विसरले मला. मी एकदा माणूस धरला का मी विसरत नसतो, मी पकडून ठेवीत असतो. एकदा माणसाला धरलं का मी पकडून ठेवीत असतो. एकच वादा आमचा राजूदा. आणि मला काय उभा करता काय आता कशाला आमदार खासदार केला. उभा करता का मला आमदार केला असला तुमच्याकडे जागा आहे का शिल्लक तर सांगा मग.
दाजी मज्जा आहे तुमची. कस काय हो मज्जा? आता झोपलोय. रात्रभर दारे धरली, मग आता थोडं झोपावं लागेल ना दिवसा. रात्रभर पाणी दिलं तुरीला, मग आता झोपतो म्हणलो आंब्यावर जाऊन. हे बघा आंबा आमचा. येतो परत. बरं बरं दादा, जा, काय अडचण नाही. तुमच्या मागं काम असतंय, ड्रायव्हिंग करता तुम्ही, जाऊ शकता, काय अडचण नाही. काळजी घ्या ड्रायव्हिंग करताना. घड्याळ. तुम्ही सुनील दादा स्टेटस पाहिला का? सुनील दादाचा स्टेटस काय टाकलंय त्यांनी पहा स्टेटसला. दाजी झोडायला या. मला देता का तांदूळ? मग येतो झोडायला. मला तांदूळ तांदूळ देत असले चांगला लय मोठा एक गोणी भरता येतो मग झोडायला. एक गोणी काय नाही आता. मग किलो देता का? पन्नास किलो? पन्नास किलो देता मग सगळंच जेवण जागा नको हो, तुम्हाला राहिलं पाहिजे ना. तुम्ही काय खाता बाराच दिले, तुम्हाला राहिलं पाहिजे ना काही.
आम्ही पण येऊ ना तुमच्या बरोबर. तुम्ही सगळा घेऊन गेल्यावर आम्ही काय खायचं? <laughs> बरोबर, तुम्ही या इकडं. आमच्याकडे बाजरीच्या भाकरी असतात, मग तुम्हाला बाजरीच्या भाकरी देऊ खायला. तुम्ही पण या आमच्याबरोबर. आमच्याकडे बाजरीच्या भाकरी असतात खायला. बाजरीच्या भाकरी देऊ तुम्हाला खायला, या. तुम्हाला गोणीत घेऊन येईन बरं पण मी. तांदूळ गोणीत आणायचे ना, मग तुम्हाला पण गोणीत घालून घेऊन येणार. गोणीत बसायचं, वरून तोंड बांधीन आणि घेऊन येईन. सुनील दादाचा फोन आला होता का नाही? तुम्हाला आलता का? तुम्हाला आलता का फोन सुनील दादाचा? मी तेच विचारणार होतो तुम्हाला, तुम्हाला आलता का? हो, योगेश दादा केलता मी आत्ता. ते ऊस लावू राहिले तर ऊसाची लागवड करू राहिले ती, त्याच्यामुळे त्यांना जरा वेळ नाही, ते बिझी आहेत सध्या. योगेश दादा बिझी येत. सुनील दादा काय फोन उचलून नाही राहिले माझा. फोनच उचली ना सुनील दादा माझा. काय झालंय काय माहिती.
ताईचं आगमन झाले. ताई नमस्कार. जेवण झाले का? हो, जेवण झालं ताई. तुमचं झालं का जेवण? तब्येत कशी आहे? तब्येत बरी आहे का? माझी मुलगी दीपावलीच्या सुट्टीपासून उसात उसाट झाली आहे. दीपावलीच्या सुट्टीपासून उसाट झाली आहे म्हणजे काय कळना मला दादा, उसाट म्हणजे काय? ताई म्हणते आता जेवले असं का? आता जेवण झाले. जितू दादा म्हणतायत नमस्कार, राम राम शुभांगी ताई. ताई म्हणतायत नमस्कार जितू दादा. ताई दादाला काय झालं हो, सुनील दादाला? ते फोनच नाही उचलू राहिले माझा. गुरुदादा फोनच उचलू नाही राहिले माझा. काय झालंय काय माहीत. मी केला होता आता, माझा फोनच नाही उचलीत ती, काय झालंय काय माहीत. दादा म्हणतात शुभांगी ताई, मी जे भात सकाळी जोडलं ते जात भात होतं, जात होतं का? ताई म्हणत हो छानच. दादा फोन नाही उचलू राहिले माझा. दादा खूप टेन्शन घेतो. नाही ना, मी व्हॉट्सअपला मेसेज केला तर मला म्हणते ओळखीत नाही मी, कोण आहेत तुम्ही? काय झालंय काय माहीत, मला म्हणते ओळखीत नाही मी, कोण आहे तुम्ही?
मी पण काही करू शकत नाही कारण मला पण फॅमिली आणि जबाबदाऱ्यातून काही सुधरत नाही. मी पण काही करू शकत नाही कारण मला पण फॅमिली आणि जबाबदाऱ्यातून काही सुधरत नाही. हो, बरोबर आहे ताई. दुसरं काय करू शकतंय? दोन शब्द प्रेमाचे बोलतो तेच बोलू शकतो, दुसरं काय करू शकणार आहे? मी आता चॅनल बंद करून टाकणार आहे ताई, दादा, आता चॅनल बंद करून टाकणार आहे. बरोबर ताई, जाऊ शकतो, काय अडचण नाही.